ऑफरमध्ये 60 रुपये द्या मला. भाई कसा उरते बघ मग. उई उई उई.
होता.
चपलांची ऑफर लागली बा, 100 रुपयाला जोडी आहे, 100 रुपये. जमला तर या उद्या 2 दिवस. गर्दी बघा, गर्दी फेस्टिवलला, ओपन फेस्टिवलला गर्दी. फुगे घ्या फुगे. लाईव्ह प्रिंट बघा, लाईव्ह. मयूर आणि तनय्या समोर दोघे बसलेले आहेत, त्यांची प्रिंट ही. आणि भाई दोन आपले मित्र भेटलेले आहेत. 12 वाजता एंटर झालेले ओपन फेस्टिवलला. जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो चाललो ठाण्याला, ओपन फेस्टिवल आहे आज. आज आपली मित्रमंडळी पण आहे सोबत. तर आता इथून चाललो पहिले काल्हेरला, माझी बाईक काल्हेरला आहे. आता सांगतो भाईला सोडायला. बघा गावातली लाईट पण गेलेली आहे. निघतोय आता मी इथून. गाडी केली पार्किंग, निघल्यावर तेव्हा आपलं दोन पार्टनर गेले पुरं. बघा ओपन फेस्टिवल कसा पेटले, अजून एंट्री पण नाही केली. आणि इथून बघा दुकानं चालू झालेले आहेत सरळ. गर्दी बघा, गर्दी फेस्टिवलला, ओपन फेस्टिवलला गर्दी. फुगे घ्या फुगे, नुसता पब्लिकच ना भाई, पब्लिक. अजितदादा पवार कलानगरीमध्ये एंट्री करतोय. बघूया आता कलानगरीमध्ये काय काय केलेलं आहे आणि काय आहे. एंट्रीत बघा प्रिंट कशी बनवली आहे, 3D print. कोणी बनवलेलं माहिती आहे का? ही प्रिंटचं नाव बघा, आर्टिस्ट जितेंद्र गायकवाड. भाई खतरनाक प्रिंट बनवलं बघा, 3D print, 3D सगळे बनवले. विठू माऊलीच्या मूर्त्या बनवल्या बघा, विठू माऊलीच्या मूर्त्या सगळे वाटते त्यानेच बनवले, जितेंद्र गायकवाड सगळे त्यानेच बनवल्या मूर्त्या. भाई जशी पोच तशी पोचमध्ये राहिला मग दोघा. भाई एक एक कलाकारने सगळे केले बघा. जितेंद्र गायकवाड हे साईडला मस्त प्रिंट केलं. ही नितीन खिल्लारे, नितीन खिल्लारे आणि ही पण नितीन खिल्लारे पण एक सोल्ड आहेत. पण मूर्ती एक भाई 3D बनवलं बघ ना, एक नंबर मूर्ती आहेत बघा. आणि ही कोणी बनवली? ही पण त्याने बनवली, नितीन खिल्लारे. भाई एक नंबर मूर्ती आहेत, एक नंबर. बघा ही या बाबा तुम्ही व्हिडिओ बघितले असेलच, वसंती गोकणी. फोटोग्राफरच्या प्रिंट बघा, फोटोग्राफर कसे फोटो काढलेत बघा एकदम 3D मध्ये आणि ते पण एकदम क्लिअर आहेत. फोटोग्राफर प्रिंट ओढ पंढरीची बघा, फोटोग्राफरने मस्त फोटो काढलेत बघा एकदम HD, फुल HD मध्ये फोटो काढले, फुल HD. वारीचा फोटो बघा, आळंदीचा फोटो, आळंदी आळंदी बघा, वारकरी चालत जाताना कंप्लीट प्रिंट काढलेत, बघितलंय कंप्लीट प्रिंट आहेत आणि फोटोग्राफरने मस्त फोटो काढले आहेत, भारी भारी एकदम प्रिंट होत्या. तुम्ही पण व्हिजिट करा, 2 दिवस बाकी आहेत उपवन फेस्टिवलला, आजचा दुसरा दिवस आहे. तरंग स्टेज एंट्री करतोय आम्ही. बघा इथे काय काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवतोय. विठू माऊलीची मूर्ती बघा, पब्लिक बघा, पब्लिक फोटोशूट चालू आहे, पब्लिकचा फोटोशूट. पांडुरंग बघा, सोपं कसं लावल्यान. अजून आमचं चालू नाही झालं आज, कवा चालू होते तर बाई. ओपन पेटले बघ कसा, नुसत्या लाईटीच लाईटी. तुम्हाला जरा आता वरचा व्ह्यू दाखवतो मग आमच्या पार्टनर होते ड्रोन उडवीत. वरचा व्ह्यू बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो कसा वरचा व्ह्यू दिसेल बघा. घेतले ड्रोन उडवीत, ड्रोन पायलट समा.
ड्रोन शूट झाला करून जरा बघितला तुम्ही आता उपवन कसा पेटले वर्षी. तुम्ही आता विचार करत असाल कारण इथे ड्रोन कॅमेरा उडवलं नाही, इथं बाजा काय आला. पण माझा चॅनल जोपर्यंत मोनिटाईज होत नाही तोपर्यंत मला म्युझिक नाही भेटत, तोपर्यंत मला बाजेचं म्युझिक टाकायला लागतं ड्रोनला, कारण की खाली खाली व्हिडिओ टाकला तर ते बरोबर नाही वाटत. पब्लिक बघा चालते समोर. उपनचा यो एक ए साईडचा कट्ट म्हणजे मांड्यांचं कट्ट सगळे, हे साईडला सगळं जोडपं जोडपं बसतात. बघा हे साईडला पायऱ्या आहे, हे पायऱ्यांना सगळे मांडच मांड पहिले बसायचं, पण आता जरा स्ट्रिक केले त्याच्यामुळे जास्त जोडपं नसतात. बघा या पायऱ्या या साईडला नुसतं जोडपंच बसायचं पहिले. या साईडने इथं वर्तकनगरचा रोड आणि त्याच्या समोर इथे आपल्या महाराजांची मूर्ती, शिवछत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघा मस्त केलेली बघा, सजवलेली बघा कसं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पब्लिक बघा, पब्लिक फुल पब्लिक अजून फुल.
विठू माऊली. समोर बघता, समोर चुमरी पडले चुमरी, प्रत्येक स्टॉल एक एक पब्लिक बघा समोर नुसती चुमरी पडले चुमरी, एक एक स्टॉल. प्रत्येक स्टॉलमध्ये अलग अलग दुकाने टाकलेले आहेत. मग सगळा बाजार उचलले त्यावेळी, कारण 11 वाजले ना. समोर बघ भाई, कॅन्डल बघ, कुसुम कॅन्डल बघा कसे कसे कॅन्डल बनवलेले आहेत. मोदक कॅन्डल आहे, स्ट्रॉबेरी, लवचे पण आहेत, जिलेबी, कुठल्या कुठल्या प्रकारचे कॅन्डल बनवले आहेत बघा. ड्रेस बघा, ड्रेस फक्त 250 रुपयाला आहे. आणि मावळा इथं काय आहे आता, मावळ्यासारखं काय आहे भाई, काहीतरी बनवायचं आहे ते.
कोणत्या कोणत्या नंबर दिलेले आहेत. हे कार्ड तुमच्याकडे आणि मी यातल्या कुठल्या.
कितना कितना रुपये? 100 100 रुपया, 100 100 रुपया. ए 100 रुपये लागो ऑफरमध्ये 60 रुपये द्या मला. भाई कसा उरते बघ मग. उई उई उई. पोरसा पोरसा बघ भाई, पोरसा बघ कसं. चपलांची ऑफर लागली बघ, 100 रुपयाला जोडी आहे, 100 रुपये. जमला तर या उद्या 2 दिवस हन. बघा 100 रुपये जोडी चपलांची. लेडीज चपले सगळे ladies. Live 3D print काढले बघा, लाईव्ह बघा, मगाशीच बनवलेले प्रिंट बघा. इथं समोर पण बघा दिसतात, अजून पुढे पण बघा दाखव बघा, अजून हिची प्रिंटिंग चालू आहे बघा. इथं सगळ्यांचा पेर पडलाय बघा, अजून प्रिंटिंग चालू आहे बघा, लाईव्ह प्रिंट करतात, लाईव्ह समोर समोर करतायत बघा, कलर त्यांचे पडलेले आहेत. ही पण बघा मूर्ती आताच बनवलेली आहे आणि ही पण बनवत आहेत. आजोबांचा बेस्ट फ्रेंड, मोबाईलला माझी सवय लागली आहे. बोलका पोपट, गोडस, लांडोबा, छोटं वादक. कंप्लीट पाहिजे त्याच्या हाताने ते बघ, त्याने शिकवलं त्याला. श्री स्वामी समर्थ बघा, पनीर पराठा, भाजी थाली, आलू पराठा, मेथी पराठा, सगळं पराठा दिले ना भाई. भात डॉमिनोज पिझ्झा आले, हॉटेल मिंत्रा भाई, सगळं आगरी आगरी वाटते बघ, कोलबी आगरी जेवण आहे वाटते इकडे, आगरी जेवण. साधना मुंबई बघा त्यावेळी काय काय ठेवलेलं आहे. पापलेट फ्राय, कोलबी फ्राय, खेकडा मसाला, चिकन बिर्याणी, कोलबी बिर्याणी, बागडा फ्राय, सुरमई मसाला, कोलबी मसाला, सुरमई फ्राय, कोंबडी मसाला. बघा सगळा ताजा ताजा.
सगळा ताजा ताजा तळून भेटते बघा. इकडे स्टॉल एवढं टाकलेत ना, जेवढं माझ्या ब्लॉगमध्ये तेवढं कमीच आहेत, कारण भरपूर स्टॉल आहेत भरपूर. किती स्टॉल घेणार सांगा आपण ब्लॉगमध्ये, किती स्टॉल. भाई चपला बघ कम्प्लीट बघ ना भाई, स्टॉल बघ सगळे विकास टकल्यान. भाई भावकर घेतले भाई, पळाला बघ भाई, पळाला बघ बघ पळाला बघ, भावकर घेतले घरात लावाला. जे चांगलं आहे चांगल्या क्वालिटीचा घ्या. हां बघा सगळे बघून घ्या तुम्ही, जे आवडतील ते घ्या. भाई दोन आपले मित्र भेटलेले आहेत. 12 वाजता एंटर झालेले ओपन फेस्टिवलला. पब्लिक जास्त राहिला नाही आता, सगळं पब्लिक खाली झालेलं आहे. आता तुम्हाला फिरायचा फक्त ओपन. लाईव्ह प्रिंट बघा, लाईव्ह मयूर आणि तनय्या समोर दोघे बसलेले आहेत, त्यांची प्रिंट आहे. आणि आर्टिस्टचं नाव बघा, आतरंगी कलाकार. बघा मॅच होते का, परफेक्ट मॅच होते का बघा. झालंय ओपन फिरून निघल्या घरा. बघ सगळं आटापलं आता, सगळी चालल्या घरा. आम्ही निघलो त्या घरा, आणि काहीतरी पहिले जाताना खाताव. धन्यवाद. आता इथून बाहेर निघतोय. बघा अजून गर्दी बघा गर्दी. पोरांना लागली भूक, पोराला ना हॉटेल व रात्रीचं वाजले 1:30, 1:30 वाजता भेटले हॉटेल चालू. पोरं घेतले अंडी, चिकन लेग पीस. मित्रांनो जेवण करून झालेलं आहे. आता आम्ही ज्या हॉटेलला बसलो त्या हॉटेलचं नाव आहे करतार. करतार हॉटेल कोणाला माहीत नसेल ना, गावात कोणाला पण विचारा करतार हॉटेल कुठे आहे. रात्री कधी पण चालू असते, 24 तास, कधी पण या जेवायला. आता चाललोय घरी. मित्रांनो आता हा ब्लॉग मी इथंच थांबवत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल या ब्लॉगला लाईक शेअर कमेंट करा. जो कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर बाय बाय, भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये.